Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? अपेक्षा करते खूप छान, मस्त आणि मजेत असणार. सकाळी जितकं छान ऊन पडलं आहे ना, I hope दिवसभर असंच राहिलं पाहिजे, म्हणजे आपली बरीचशी कामं जी आहे ती होऊन जातील. तर मी हा जो ब्लॉग आहे ना, हा शुक्रवारचा आहे आणि शुक्रवारचा दिवस मी तुमच्यासोबत सोमवारी शेअर करते. म्हणजे थोडी तरी कामं माझी आज अशी मला करून घ्यायची आहे, जी नवरात्रीच्या पहिले आपल्याला जरा क्लिनिंग वगैरे करून घ्यायची असते तशी. आता ठरवलं तर आहे, कारण ऊन पण खूप छान पडलं आहे आणि कालचे कपडे तर काही सुकवलेच नव्हते, म्हणून ते आता सकाळी काढण्यासाठी आली होती. आणि म्हटलं चला माझ्यासोबत तुमचंही मन प्रसन्न होईल असा छोटासा एक व्ह्यू तुम्हाला दाखवते. ही विणका आहे, ज्याला व्हॅरिगेटेड सदाफुली म्हणतो आणि याला ना म्हणजे मी 7-8 महिन्यापूर्वी माझ्या बाल्कनीमध्ये ॲड केलेलं होतं आणि आता एवढी छान फ्लावरिंग करते की कायच सांगावं. चला आता इथे आपल्या डेलीच्या कामांना सुरुवात केली आहे. पियाला आज सुट्टी आहे स्कूलला, म्हणजे जशी तिची एक्झाम चालली मी तुम्हाला सांगत होती, तर अगदी म्हणजे तिला असं बोर्डाचे एक्झाम असतात ना तसे त्यांचे एक्झाम होतात. माहीत नाही आपल्या वेळेस का नाही व्हायची आणि एवढं महत्त्व का नाही दिलं जायचं. आपले आईवडील पण एवढं महत्त्व द्यायचे नाही एक्झामला, आपणही द्यायचो नाही, पण तरी आपण इथपर्यंत छान जे आहे ते आयुष्य घालवतोय. माहीत नाही आपल्या मुलांना आपण एवढं जे आहे ते डेडिकेटेडली अभ्यास कर किंवा करिअर गायडन्स आपण आतापासून करत असतो की असं नको करू, तसं नको करू. आता ते मोठे झाल्यानंतर काय दिवे लावतील हे त्यांनाच माहिती आहे. तर पिया आता बऱ्यापैकी बरी झालेली आहे, म्हणजे तिला मागच्या सॅटर्डेपासून ती आजारी होती, तर आजचा शुक्रवार आहे म्हणल्यावर आठवडा लागला तिला कवर होण्यासाठी, पण ठीक आहे, आता ती एकदम ओके आणि उद्या तर एकदम ठणठणीत होऊन जाईल. अगदी सगळं खाय प्यायला लागले, औषधी पण बऱ्यापैकी कमी केल्या आम्ही. तिला उठवलं, ब्रश वगैरे जे आहे ते तिला करायला दिलेलं आहे. इथे चहा ठेवली आमच्यासाठी आणि बघते तर काय, म्हणजे खूपच दिवसापासून ना मी हे मनी प्लांट असं वर ठेवलेलं आहे. बऱ्यापैकी मी काळजी घेते, पण काही दिवसांपासून माझं काही लक्षच नव्हतं त्याच्याकडे. आणि त्याचं म्हणजे 2 फांद्या मी त्यामध्ये टाकलेल्या होत्या. एक फांदी खूप छान ग्रो करते आणि मागच्या एका वेळा तर म्हणजे 2-1 महिन्यापूर्वी मी त्याच्यातून कटिंग पण काढून घेतली होती आणि दुसऱ्या ठिकाणी पाण्यामध्ये टाकली होती. एवढं छान ते ग्रो करत होतं. पण आता त्याचं पाणी पण चेंज करायला मला कधी-कधी लक्षात राहत नाही, कधी-कधी महिना पण होऊन जातो, असं होऊन जातं खरं सांगायचं म्हटलं तर. आणि याचं असंच झालं आहे, म्हणजे महिन्याभरापासून मला आठवतं मी याचं पाणीसुद्धा चेंज केलेलं नाही आहे. तर त्याच्यामधली जी एक जी ब्रांच होती ना, तर ती पूर्ण खालून सडून गेली होती आणि ती आपोआप म्हणजे अशी वरवर ना खराब होत होत जात होती. म्हटलं चला तिचं आज जे आहे ते बंदोबस्त करूया, व्यवस्थित कटिंग करून त्याच्यामध्ये लावलं. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की मी याला किचनवर ठेवलं आहे, माझ्याकडे चिमणी वगैरे नाही आहे आणि तेलाची वाफ वगैरे सगळं त्याच्यावर जाऊन बसतं, तरी पण ते मनी प्लांट जे आहे माझ्यासाठी सर्वाईव्ह करते तिथे आणि माझ्या किचनची शोभा वाढवते. आणि त्यानंतर घरातली अजून काही छोटी मोठी कामं केली मी आणि स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे आता.
तसं तर मी लवकरच स्वयंपाकाला सुरुवात केली, कारण पियाचंही अशी म्हणजे स्कूल वगैरे नव्हती, त्यामुळे मग सुट्टी होती, तर म्हटलं निवांत उठूयात छान. आणि मग ब्रेकफास्ट वगैरे काही केलाच नाही, डायरेक्ट स्वयंपाकाला सुरुवात केली. म्हणून मी 10 वाजता स्वयंपाकाला सुरुवात केली, जेणेकरून 11 वाजेपर्यंत स्वयंपाक बनेल. मग भूक लागली की आपण जेवणाला बसायला मोकळे अशा पद्धतीने. आणि आता हे गंगाफळ ना, ॲक्च्युली एक स्टोरी सांगते मी तुम्हाला. तर हे गंगाफळ मी आणलेलं आहे स्टार बाजारमधून, जे मला 16 रुपयामध्ये काहीतरी 595 ग्राम असं काहीतरी मिळालेलं होतं. काल परवा पण मी त्याचीच भाजी बनवली होती आणि रिमेनिंग आता जेवढा भाग उरला होता त्याची भाजी मी आता बनवते. आणि म्हणजे 16 रुपयाचं अर्धा किलो अराऊंड मिळालं मला, तरी पण मी एवढी आनंदी झाली होती की बापरे. कारण असं घ्यायला गेलो ना याच्यामध्ये तर आपल्याला 20 रुपये पावशेर, 25 रुपये पावशेर असं मिळतं. पण याच्यापेक्षाही स्वस्त ना आपल्या गावाकडे मिळतं. आणि ते कितीही स्वस्त असलं ना तरी त्याला बार्गेनिंग करून अजून स्वस्त करून आपले आईवडील ज्या पद्धतीने घेतात ना, म्हणजे हॅट्स ऑफ. बघा तुम्हाला एक गोष्ट सांगते मी, जेव्हा लास्ट टाईम आईकडे गेली होती ना, तर तेव्हा असं म्हणजे गावाकडे काय असतं ना की असं हातगाडीवर भाजीपाला विकायला येतात किंवा मग भाजी मंडी पण असते, अगदी प्रत्येक गावामध्ये असते. तर तसं हातगाडीवाला आला आणि मी पप्पांना सांगत होती की बघा याच्याकडे गंगाफळ खूप छान दिसतंय आणि पियाला गंगाफळ खूप जास्त आवडतं. तर मग पप्पा म्हणले की ठीक आहे चला आपण घेऊयात. आणि मग तो भाजीवाल्याला जे आहे ते थांबवलं आणि मग त्याच्याशी बोलणं करायला लागले की कसं दिलं गंगाफळ वगैरे. आणि तो म्हणत होता मग 20 रुपयाचा अर्धा किलो आणि 1 किलो घेत असाल तर 30 रुपयाला देतो. माझ्या पप्पांनी त्याला झटक्यात उत्तर दिलं, काय रे भाऊ धुयाले तर 20 रुपयानं किलोभर भेटस आणि तू इथलं महाग दी राहणार, म्हणजे आमच्या भाषेमध्ये अहिराणीत त्याला म्हणत होते. आणि ह्या एका लाईनमध्ये म्हणजे त्याला असं सांगितलं की धुळ्याला जे आहे ते 20 रुपयाचं किलोभर मिळतं आणि तू 10 रुपये इथे जास्त देतोय, कसं काय घ्यायचं तुझ्याकडून असं म्हणून. ह्या एका लाईनमध्ये त्या माणसाने म्हटलं घ्या ना मग, तुमले कोण नाही म्हणणार ना, लिहिल्या 20 रुपयानं असं म्हणून जे आहे ना, म्हणजे ही छोटी छोटी जी बार्गेनिंग आहे ना, तर ती आपण आपल्या आईवडीलकडूनच शिकून आलेलो असतो आणि कुठेतरी ते आपल्यालाही कामात येते. आता जो भाजीवाला आहे ऑफकोर्स त्यालाही ते 20 रुपयामध्ये 1 किलो द्यायला परवडत असेल म्हणून तो देतोय. आणि जरा दोन शब्द बोलल्यामुळे अगदी गोडीमध्ये जे आहे ते आपण त्याला दोन शब्द बोललो आणि त्यांनीही जे आहे ते म्हणजे त्याचाही फायदा होतोय आणि आपलाही फायदा होऊन जातोय. असं प्रत्येक ठिकाणी आपणही जे आहे तिथून शिकून जे आहे ते वेगवेगळ्या पद्धतीने करत असतो. मी सगळ्यात जास्त बार्गेनिंगचा फायदा जर कुठे घेत असेल ना तर ते माझे प्लांट्स जेव्हा विकत घ्यायला जाते मी तेव्हा घेते. म्हणजे जर तिथे 50मध्ये मला 2 मिळत आहे तर मी हमखास तिथून 3 तरी घेऊन येते, काहीतरी बोलून असं म्हणजे छान छान जे आहे ते बोलायचं त्यांना की द्या आम्ही नेहमी तुमच्याकडे येतो वगैरे असं तसं, आणि देतात ते. पण शेवटी हेच आहे की आपण बोलतो कुठे. तसंच हा एक गंगाफळचा आनंद होता की आम्ही मॉलमध्ये गेलो आणि तिथेही आम्हाला एवढं स्वस्तात जे आहे ती आमची शॉपिंग झाली गंगाफळची, कारण पियाच्या पप्पांनाही खूप जास्त आवडतं आणि पियालाही खूप जास्त आवडतं. तर चला आता ही गंगाफळची मस्त अशी स्टोरी तुमच्यासोबत शेअर केली. आता गंगाफळ बनतंय म्हटल्यावर ते नुसतं तर काही बनणार नाही, त्याच्यासोबत कढी वगैरे तर नक्कीच बनणार आहे. पण माझ्याकडे दही नव्हती कढी बनवण्यासाठी, म्हणून म्हटलं आता ऑनलाईन मागवण्यापेक्षा, कारण मग सगळंच फक्त दही मागवली तर ती डिलिव्हरी चार्जेस वगैरे पण त्याला खूप लागतात.
म्हणजे 20 रुपयाची दही आणि 30 रुपये डिलिव्हरी चार्जेस असं करण्यापेक्षा म्हटलं चला मस्त डाळ बनवते आणि डाळसोबत बनल्यानंतर मस्त अशी जी फोडणीची डाळ असते ना ती बनवायची आणि मस्त त्याच्यामध्ये चपाती चुरून पण खाल्ली ना तरी खूप छान लागते. पियाला आवडत नाही पण तिला आपल्यातले 2-4 घास दिले ना आणि मग तिला ती जरा टेस्ट छान वाटली मग ती अजून 2-4 घास मागते, म्हणजे तिचीही थोडं जे आहे त्या पद्धतीने खाल्लं जातं. नाहीतर डाळ भात तर असतोच, पण खरं सांगायचं म्हटलं तर आमच्याकडे म्हणजे कोणी पाहुणे येत आहे किंवा काही आपल्याकडे सणवार आहे ना तेव्हाच डाळ भात हा प्रकार बनवला जातो आणि तिकडूनच आपण आलो आहे म्हटल्यावर असं नाही, आमच्याकडेही सेम तसंच असतं. काहीतरी स्पेशल ओकेजन आहे, काहीतरी सण आहे किंवा मग चला आज काहीतरी वरणबट्टीचा प्लॅन करूया, तेव्हा मग जो आहे तो डाळ भात बनवला जातं. असं रेग्युलर आमच्याकडे भात बनवला जात नाही आणि सेम सिम्पल तसंच आहे. म्हणजे इथे आपण जिथे डाळ भात आम्ही स्किप करतोय तिथे आमची खिचडी जास्त होते. म्हणजे भाताचा प्रकार हा सगळ्याकडे खाल्ला जातो पण वेगवेगळ्या पद्धतीने खाल्ला जातो. गाईज पाहिलं तुम्ही, ऊन खूप छान पडलेलं होतं. म्हटलं चला 2-4 डब्बे जे आहेत ते घसून काढूयात आणि म्हणून एक एक सामान इकडून तिकडून माझं जे होतं ना ते काढणं चालू होतं. कारण एकसाथ किचनची सफाई म्हणली ना की मग माझं काहीच व्हिडिओचं काम होणार नाही किंवा मग असं होऊन जातं की स्वयंपाकावर सुद्धा आपल्याला तो परिणाम होतो. कारण ही एक्स्ट्राची कामं करायची म्हटल्यावर एक्स्ट्रा वेळ आणायचा कुठून, दिवसाचे तर 24 तास असणार आहेत. म्हणून म्हटलं थोडं थोडं करून करूया आणि असंही देवाचा काहीच भरोसा नाही, कधी तो पाऊस चालू करेल आणि कधी आपला सगळा प्लॅन जो आहे तो विस्कटू शकतो. म्हणून मी जास्त रिस्क न घेता जे मला गरजेचं वाटतंय म्हटलं हळूहळू करूया, म्हणजे तुमच्यापर्यंत व्हिडिओ पण जो आहे तो व्यवस्थित वेळेवर पोहोचेल, स्किप न होता. आणि नाहीतर मग एखाद्या दिवसाचा गॅप घ्यावा लागेल पूर्ण किचन क्लीन करायचं म्हटलं तर. आणि असंही किचनचं काम असं असतं ना की आपण प्रत्येक महिन्याला जरी पूर्ण डीप क्लीन केलं ना तरी पण ते कमीच पडतं, कारण रोज त्या गोष्टी यूज होतात, तिथे वाफ बसते आणि बऱ्याच गोष्टी असतात. त्यामुळे म्हटलं जाऊ दे, हे 2-4 डबे एक एक करून जेवढं मला वाटतंय असं म्हणजे त्यामध्ये एनर्जी येते की चला हे पण करूया ते पण करूया, तेवढं फ्लोमध्ये करून घेते. तर हे डबे होते जे मी मस्त वॉश करून घेतले. जास्त प्लास्टिकचे डबे नाही आता माझ्याकडे, मोस्ट ऑफ जे आहे ते सगळे हळूहळू छोटे छोटे जे आहेत ना सगळे काचेचेच माझ्याकडे आहेत. हे काही आहेत जे आपल्याला म्हणजे मोठ्या गोष्टी भरण्यासाठी लागतात तेवढे मी घेतलेले आहेत आणि ते जसं लग्न झालं ना तेव्हा जसे घेतले ते तसेच आहेत आणि तेच माझे यूज होत आहे. स्वयंपाक सकाळी लवकर झाला होता आणि म्हणून मी थोडे डबे काढले होते जसं तुम्ही बघितले. पण माझी प्लॅनिंग अजून होती की अजून काही जे आहे ना 1-2 ट्रॉली अशी क्लीन करून घेऊया, म्हणजे तेवढा जो आहे पुढच्या वेळेचा लोड कमी होतो. पण ह्या रील्स ना आणि हे कुकिंगचे व्हिडिओज काही सुधरू देत नाही मला. आणि आता तर एक नवीनच आमच्या डोक्यात आलेलं आहे, पिया पण बघते आणि तिचे पप्पा पण बघतात, दोघं माझ्या मागे लागतात ते की हेच बनवायचे तेच बनवायचे. त्यांनी हे जे आहेत ना फुटाणे आणून दिले मला, रोस्टेड चना जे असतात ते, आणि म्हणलेत की याचे मला लाडू बनवायचे. मी त्यांना सांगितलं की प्रत्येक संक्रांतीला मी तुम्हाला प्रत्येक वेळा विचारते की आपण डाळ्यांचे लाडू बनवायचे का, म्हणजे हे फुटाण्यांमधले जे डाळ्या असतात ना त्यावाल्या. तर ते मला म्हणतात नको नको काही चांगले लागत नाही, काही बनवू नको. आणि मला आवडतात म्हणून मी तिळचे लाडू प्रत्येक वर्षी बनवते, म्हणजे थंडीचं दिवस चालू झाले की 2-3 वेळा तरी बनवतेच मी.
पण तेव्हा ऐकलं नाही त्यांनी आणि आता कुठेतरी व्हिडिओमध्ये बघून जे आहे त्यांच्या डोक्यावर हे भूत सवार झालेलं होतं की मला हे लाडू बनवायचे. एक छोटासा लाडू खाल्ला की दिवसभर एनर्जी मिळते, अमुक ढमुक. म्हटलं ठीक आहे चला मी तुम्हाला थोडी हेल्प करते, बाकी तुम्ही पुढचं करा सगळं. आणि जसं तुम्ही बघताय प्रोसेस काय एवढी काही खास विशेष नाही आहे, फक्त त्यामध्ये फुटाणे टाकायचे, गुळाचा पाक थोडा तयार करून घ्यायचा आहे, एवढंच फक्त. पण तुम्ही जर बनवणार असाल ना असं बघून तर एकच टिप सांगते मी तुम्हाला, जो गूळ आहे ना तो चिक्कीचा गूळ पाहिजे, मग टेस्ट खूप छान येते आणि त्यांच्यामध्ये जो क्रंच असतो ना चिक्कीचा गूळचा तो पण खूप छान येतो. बाकी नॉर्मल गुळामुळे असे एवढे टेस्टी लागत नाही ते. सो दुकानातून पण तुम्ही चिक्कीचा गूळ सांगितला तर तुम्हाला मिळून जातील. आणि बघा असे लाडू बनवून आमचे तयार झालेले आहेत. खरंच विश्वास ठेवण्यासारखं वातावरण आता अजिबात उरलेलं नाही आहे. सकाळी एवढं ऊन होतं आणि आता बघा बारीक बारीक पाऊस सुरू झाला आहे. माझे डब्बे तर हेच सुकले नाहीत, बरं झालं मी बाकीचं काही अजून घासायला काढलं नाही. म्हणजे मी तर वैतागलीच आहे, पण पुण्यातला प्रत्येक माणूस जो आहे तो ह्या पावसाळ्याला वैतागला असेल. तुमच्यापैकी जो कोणी पुण्यातून व्हिडिओ बघत असेल त्यांनी कमेंट सेक्शनमध्ये हजेरी लावा की तुम्ही किती वैतागलेत म्हणून. म्हणजे खरंच आता असं झालं आहे ना की तू जा बाबा एकदाचा आणि बस झाला आता, कारण ते चिपचिप वातावरण आणि व्हायरल इन्फेक्शन एवढे होत आहेत त्याच्यामुळे जो बघावं तो आजारी आहे. दवाखान्यांमध्ये अगदी लाईन असते मोठी मोठी, असं होतं. घरात एक आजारी पडलं की मग त्याच्या याच्याने दुसराही आजारी पडतो आणि हे सगळं मग प्रोसेस खूप लेंदी होऊन जाते आणि महत्त्वाचं म्हणजे दिवस वेस्टेज जातात, एनर्जी एवढी आपण लूज करून घेतो. सो वातावरण हे बदललं पाहिजे लवकरात लवकर आणि छान ऊन पडलं पाहिजे. चला असो, वातावरणाला साईडला घेऊन डबे तर काही सुकणार नाही म्हटलं, आता पाऊस सुरू झाला आहे तर मी त्यांना पुसून काढले आणि हे छोटा मोठा जो काही सामान मला भरून ठेवायचा होता ते सगळं यामध्ये भरून घेऊया. कारण हे डब्यांमधून सामान काढणं खूप सोपं असतं, पण त्यामध्ये भरणं खूप जे असतं ना ते अवघड असतं असं मला वाटतं. कारण बऱ्याच वेळा जेव्हा आपण रिऑर्गनाईज करतो ना, गोष्टी इकडच्या तिकडे ठेवले जातात आणि आपल्याला लक्षात राहत नाही आपण कुठे काय ठेवलं आहे. आणि जेव्हा तिला वापरायची वेळ येते ना तेव्हा मात्र जी आपली जम्बलिंग होते ना ती खूप अवघड असते. मग मम्मी पप्पा आता आले होते ना तर त्यांनी बरंच म्हणजे पिठं वगैरे अशा छोट्या छोट्या बऱ्याच गोष्टी आणल्या होत्या आणि त्या मी जशाच्या तशा ज्या होत्या ना अशा मोठ्या पिशवीमध्ये बांधून ठेवल्या होत्या, कारण जागाच नव्हती ठेवायला किंवा मग एकाच डब्बामध्ये ज्या आहेत त्या पिशव्याच्या पिशव्या तशाच तशा ठेवल्या होत्या. त्याच्यामध्ये काही पिठं होते ते सुद्धा मला भरायला जागा नव्हती. म्हणजे एक दोन बरण्या मला डोळ्यासमोर खाली दिसत होत्या, पण असं होऊन जातं ना आपलं की जेवण खावण झालं की व्हिडिओचे कामं करा, दुसरे काही कामं येऊन जातात आपले की मग एक्स्ट्रा काम करायला काही वेळच मिळत नाही. पण म्हटलं आज थोडं थोडं करून का होईना थोडं थोडं संपवून घेऊया आणि व्यवस्थित बरण्यांमध्ये ऑर्गनाईज करूया. मी जेव्हा माहेरी गेली होती ना तेव्हा मी खमणचं पीठ आणलं आहे आणि त्याच्यामधून 2 वेळा माझं खमण बनवून झालं, पण मी त्या पिशवीमधूनच यूज करते, ते सुद्धा बरणीत भरायला मला वेळ मिळत नव्हता. फायनली आज ह्या सगळ्या कामांमध्ये हे पण माझं पूर्ण झालं. पण चला, जास्त कामं करायची होती पण काही न केल्यापेक्षा काहीतरी केलं आहे याचा मला सगळ्यात जास्त आनंद आहे.
मला ना पियाच्या आजारी जेव्हापासून पडली ना, मला म्हणजे काय काय आपण कसं कसं केलं पाहिजे मुलांसाठी, की जर ॲसिडिटी होते तर कसं जेवण केलं पाहिजे किंवा काय त्यांना खायला दिलं पाहिजे. आणि मला असं वाटतं की जेवढा मला फायदा झाला आहे ना त्या कमेंट्समधून, तेवढ्या ते कमेंट्स रीड करणाऱ्यांनासुद्धा फायदा झाला असेल. कारण बरेच लोकं असे कमेंट करणारे असतात ना, ज्यांचं एज जास्त असतं, त्यांच्याकडे अनुभव खूप जास्त असतात. त्यामुळे माझ्यासोबत तुमचाही फायदा झाला असेल असं मी जे आहे ते अपेक्षा करते. आणि पिया जेव्हापासून आजारी पडली ना, तेव्हा तिला म्हणजे गुड डे बिस्किट खायची खूप तिला आवड निर्माण झाली. लकीली माझ्याकडे 2 पॅकेट होते. म्हटलं आता हे संपल्यावर तिचं पण आजार पण जाणार आहे आणि आता काही बिस्किट वगैरे जास्त मागवायची नाही, कारण मी खूप खाणं कमी करून दिलं आहे. आधी मी खूप आवडून खायची बिस्किटं, पण आता 2-3 वर्षापासून अगदी वाटलंच तर एखाद 2 बिस्किट खायचं आणि बस करायचं. म्हणूनच म्हटली मी तुम्हाला की मी वैतागली आणि माझ्यासोबत पुण्यातले लोकही वैतागले असतील ह्या पावसाला. किती जोरात पाऊस चालू आहे, म्हणजे जसं काही आत्ता पावसाळा सुरू झाला आहे तसा पाऊस पडतो ना, तेवढ्या जोरामध्ये पाऊस सुरू आहे. काहीच कामं सुधरत नाही. अगदी जमिनीवर असं आपण टाईलवर पाय जरी ठेवला ना फ्लोअरवर, तर असं एकदम चिपचिप होतं आणि तुम्ही जर तशा याच्यामध्ये घर पुसून काढलं ना, मग तर अजून पायाला जास्त चिपचिप होत असतं. म्हणजे त्याच्याने इरिटेटेड जे होतं ना आपल्याला असं दिवसभर, की काय आपण घरही पुसू शकत नाही, पुसलं तरी पण आपल्याला ती चांगली फिलिंग जी आहे ती येत नाही क्लिनिंग झालेल्याची. तसं मला खूप जास्त डोक्यामध्ये जातं. चला असो, पियाचा इतकं छान एनर्जेटिक मूड होता आणि तिचं चाललं होतं की मम्मा काहीतरी खेळूयात. म्हणजे तिला तर सायकल खेळायला जायचं होतं खाली, पण ह्या पावसामुळे तेही कॅन्सल झालं. तिला म्हटलं आण तुझ्याकडे हा टॉईज आहे, आपण याच्यासोबत खेळूयात. आणि तिच्या आजारी पडल्यापासून एक गोष्ट माझ्या लक्षात आली की तिच्यासोबत टाईम माझा खूप छान जातो आहे, तिला खेळवण्यासाठी, तिला छान फील करून देण्यासाठी. आणि हे जे टॉय आहे ना, हे इंटरेस्टिंग आहे बरं का. मी मागच्या वेळेस पण तुम्हाला ते ब्लॉक्सवाला एक जे होतं ना, जेंगो म्हणतात त्याला, ते सजेस्ट केलं होतं एका शॉर्ट व्हिडिओमधून. हे पण सांगेल मी तुम्हाला, घरामध्ये कधीतरी मुलांसोबत खेळायचं असेल किंवा तुमच्या घरामध्ये 2 मुलं असतील मग तर आरामात खेळतील ते, किंवा एकालाही कॅच कॅच जे आहे ना ते करून खेळता येतं. मी टॅग करेल हे प्रोडक्ट, नाहीतर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते. पण बरं आहे असं कधीतरी आपल्याला मुलांसोबत थोडासा जो आहे तो खेळण्यामध्ये वेळ घालवायचा असेल तर 2-4 गोष्टी अशा इंटरेस्टिंग पाहिजे, जेणेकरून आपला वेळ त्यांच्यासोबत खूप छान जातो. चला, या छान वेळासोबत मी माझा व्हिडिओ इथे संपवते. अपेक्षा करते की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमधून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.